पश्चिम उपनगर म्हणजेच borivali, वसई, virar येथील चाकरमान्यांना कोकणात आपल्या गावी जाण्यासाठी एक स्वतंत्र आणि नियमित ट्रेन असावी असे इथल्या नागरिकांचे म्हणजेच कोकणवासियांचे स्वप्न होते आणि ते स्वप्न आज पूर्ण होत आहे, कारण पश्चिम रेल्वेवरून कोकणात जाण्यासाठी एक नवीन ट्रेन सज्ज झालेली आहे. सो कोणती ट्रेन आहे, कोणते कोणते स्टॉपेज असणार आहे, टायमिंग काय काय आहे, ते तुम्हाला यात सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि माझ्यासोबत हा पूर्ण प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे. सो हॅलो गाईज, मी शुभम मयेकर स्वागत करतो तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल sm starji. तर म्हणजे borivali, दहिसर, गोरेगाव, वसई, virar आणि नालासोपारा येथील चाकरमान्यांना कोकणात आपल्या गावी जाण्यासाठी ट्रेन पकडायला येते मध्य रेल्वेच्या सी एस एम टी किंवा दादर स्टेशनला येथे जावं लागतं आणि म्हणून कित्येक वर्ष मागणी करून आहे ती फायनली एक नवीन आणि पहिली ट्रेन पश्चिम रेल्वेने कोकणासाठी सोडलेली आहे आणि ती ट्रेन आहे ही Vandre terminus Madgaon express. Yes, Bandra ते madgaon अशी ही नवीन एक्सप्रेस आहे ती आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून borivali रेल्वे स्टेशनवरून सुटणार आहे आणि त्यासाठीच आपण आलेलो आहोत borivali स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दहावरती आणि इथे आहे आपली नवी कोरी ही bandra madgaon express, जी आता थोड्याच वेळात आहे ती माननीय मंत्री यांच्या हस्ते झेंडा दाखवून हिला रवाना केला जाईल madgaonसाठी. चला आता आपला या bandra madgaon एक्सप्रेसबद्दल बोलूया. बांद्रा एक madgaon express ही बी वीकली ट्रेन आहे, म्हणजे आठवड्यातून दोन दिवस चालवली जाणार आहे. बांद्रावरून madgaonसाठी दर बुधवार आणि शुक्रवारी सुटेल आणि तिकडनं madgaonवरून बांद्रासाठी आहे ते दर मंगळवार आणि गुरुवारी सुटेल. आणि आता मी तुम्हाला या ट्रेनच्या टायमिंग्सबद्दल सांगतो, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला या ट्रेनचा ट्रेनचा ट्रेन नंबर सांगतो. बघा, बांद्रा ते madgaon ट्रेन नंबर आहे एक शून्य एक एक पाच आणि madgaon ते बांद्रा या ट्रेनचा नंबर आहे एक शून्य एक एक सहा. बांद्र्यावरून सुटेल train number one zero one one five दर बुधवार आणि शुक्रवारी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी आणि madgaonला पोहोचेल ट्रेन रात्री दहा वाजता. आणि तिकडून madgaonवरून सुटेल दर मंगळवार आणि गुरुवारी train number one zero one one six सकाळी सहा सात वाजून चाळीस मिनिटांनी आणि परत बांद्र्याला येईल रात्री पावणे बारा वाजता. चला, वाजले दुपारचे बरोबर अडीच आणि आपली bandra madgaon express निघाली आहे borivali रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दहावरून कोकणाकडे जाण्यासाठी. माननीय मंत्री यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या ट्रेनला येथे रवाना करण्यात आलेला आहे. तुम्हाला पूर्ण प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे.
अवसर के आप सभी साक्षी के मनपूर्वक हम सबका आभार व्यक्त करते हैं. बहुत बहुत धन्यवाद.
ट्रेन आपली आलेली आहे वसई रोड स्टेशनला आणि वसई हे सुद्धा खूप महत्त्वाचं स्टेशन आहे बांद्रा madgaon एक्सप्रेससाठी, कारण इथून सुद्धा खूप सारे चाकरमानी आहेत ते ट्रेन बोर्ड करणार आहेत. आणि त्यांना मी सांगेल की तुम्ही ट्रेन बोर्ड करताना एकदम आरामात चढा चढा, घाई करू नका, कारण खूप वेळ इकडे ट्रेन थांबणार आहे. नाही म्हटलं तरी अर्धा तास तरी ट्रेन इकडे थांबणार आहे. का थांबणार आहे? कारण तो आता पुढे लावलेला जो लोको आहे तो तिकडनं आता डिअटॅच केला जाईल आणि आता इकडे आहे तो पाठच्या साईडला आहे तो अटॅच केला जाईल आणि इकडनंच आपण ही ट्रेन आहे ती पनवेलकडे आहे ती डायव्हर्ट केली जाईल. त्यासाठी खूप वेळ इकडे ट्रेन थांबते, त्यामुळे आरामात चढा, घाई करू नका.
बघून एवढे कोकणात काय काय येतं, मुंबई येतात.
आपल्या इथे लिमिट सगळं लॉक आहे. फायनली लोको रिव्हर्सलला आला इथे, इथे जॉईन करतील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
कोकणकरांचा कोकणकरांचा.
विजय असो, विजय असो.
जगात भारी.
तर मंडळी, आपली bandra madgaon express आता वसईवरनं डिपार्ट झालेली आहे. तुम्ही बघितलात कसा लोको आहे तो अटॅच केला गेला आणि आता लोको रिव्हर्सल होऊन आता आपली ट्रेन आहे ती पुढे कोकणाकडे आहे ती रवाना झालेली आहे. तर मंडळी, ट्रेनचा तिसरा थांबा असणार आहे भिवंडी स्टेशनला. आशियातील सर्वात मोठं वेअरहाऊसिंगचं हब हे भिवंडीमध्ये आहे आणि त्यांची गोदामं हे आशियातील सर्वात मोठी मानली जातात आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांसारख्या मोठमोठ्या ई कॉमर्स कंपन्यांचे वेअर हाऊस हे तुम्हाला भिवंडीमध्ये बघायला भेटतील. सो खूप इम्पॉर्टंट स्टेशन आहे या रूटवरचं आणि आपल्या बांद्रा मडगाव एक्सप्रेसला भिवंडीला हॉल्ट दिला आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे. फक्त दोन मिनिटाचाच हॉल्ट इकडे असणार आहे.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक शून्य नऊ एक सहा सात borivali Madgaon special express platform क्रमांक सात वर आली आहे. Madgaon स्पेशल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है. यात्रियों कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक शून्य नौ एक छह सात borivali Madgaon special express.
तर मंडळी, ट्रेन आपली आलेली आहे पनवेल जंक्शनला, ज्याचा स्टेशन कोड आहे पी एन व्ही एल. आणि पनवेलवरून जे चाकरमानी ट्रेन पकडणार असतील कोकणात जाण्यासाठी त्यांनी या ट्रेनचा टायमिंग लक्षात ठेवा. नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी तुम्ही ही ट्रेन पनवेल जंक्शनवरून आहे ती पकडू शकता. आणि आता मी तुम्हाला या ट्रेनच्या तिकीट कॉस्टबद्दल सांगतो. सेकंड ए सी आहे ज्याची कॉस्ट आहे एक हजार सातशे रुपये. थर्ड ए सी आहे ज्याची कॉस्ट आहे एक हजार एकशे वीस रुपये. थर्ड ए सी इकॉनॉमिकसुद्धा आहे ज्याची कॉस्ट आहे एक हजार तीस रुपये. आणि आपण प्रवास करतोय स्लीपरमधून, तो त्याची कॉस्ट आहे चारशे पंधरा रुपये. आणि ही जी तिकीट कॉस्ट मी तुम्हाला सांगितली borivali पासून madgaon पर्यंतची आहे, तो हे लक्षात ठेवा. बाकी पनवेलला ट्रेनचा दोन ते तीन मिनिटाचाच हॉल्ट असणार आहे.
वंदे मातरम.
पनवेलनंतर थोडा हिरवागार निसर्गाचा अनुभव घेत आता आपण पोचलेलो आहोत रोह्या रेल्वे स्टेशनला. रोह्याला सुद्धा ट्रेनचा ऑफिशियल स्टॉप असणार आहे आणि रोह्याला आता आपल्या ट्रेनचे लोको पायलट आणि ट्रेन मॅनेजर आहे ते चेंज होतील. आता इथपर्यंत वेस्टर्न रेल्वेचे लोको पायलट आणि ट्रेन मॅनेजर ट्रेन घेऊन आले आणि आता पुढे कोकण रेल्वेचे आहेत ते कोकणात घेऊन जातील. सो रोह्याला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे तो असणार आहे. ट्रेन आपली आलेली आहे वीर रेल्वे स्टेशनला. वीरला सुद्धा ट्रेनचा ऑफिशियल स्टॉप आहे आणि वीरच्या पुढे आता सिंगल लाईन ट्रॅक आहे तो सुरू होणार आहे. त्यामुळे कोकण रेल्वेची प- प्रवास करायची मजा खऱ्या अर्थाने आता सुरू होणार आहे. सो वीरला दोन मिनिटाचा हॉल्ट असणार आहे आणि वीरला जर तुम्ही येत असाल तर टायमिंग लक्षात ठेवा, दुपारी बारा वाजता वीरला तुम्हाला ट्रेन आहे ती इकडे सोडणार आहे. ट्रेन आपली थांबलेली आहे दिवाणखवटी रेल्वे स्टेशनला. ऑफिशियल स्टॉप नाही, फक्त क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे, कारण समोरना ट्रेन येते आहे आपल्या सर्वांची लाडकी ट्रेन जनशताब्दी एक्सप्रेस. सो त्यासाठी इथं थांबलेली आहे. बाकी ट्रेन आज तर पूर्णपणे खाली आहे आणि कारण आज inauguration आहे त्यामुळे. हे बघा, आज बघा पूर्णपणे ट्रेन आहे ती खाली आहे, उद्घाटन असल्यामुळे पूर्ण सगळे डबे कोचेस असते, तुम्हाला असे सीटा रिकाम्याच दिसतील. पण जेव्हा तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये याल गणपतीच्या सीझनमध्ये, तेव्हा तुम्हाला इथं पाय ठेवायला पण जागा भेटणार नाही.
सो गाईज, ट्रेन आपली आलेली आहे चिपळूण स्टेशनला, ज्याचा स्टेशन कोड आहे सी एच आय. आणि चिपळूण नंतर आता ट्रेनचा डायरेक्ट स्टॉप आहे तो ratnagiri ला आहे. संगमेश्वरला सॉ संगमेश्वरला सुद्धा या ट्रेनचा स्टॉप नाही आहे. सो खेड आणि संगमेश्वर या दोन्ही मेन स्टेशनला या ट्रेनला स्टॉप आहे तो दिलेला नाही आहे. आपला प्रवास होणार आहे ratnagiri पर्यंत. सो borivali ते ratnagiri स्लीपरची तिकीट आहे या ट्रेनची दोनशे सत्तर रुपये आणि स्लीपरचे आठ डब्बे आहेत आणि जनरलचे चार डब्बे या ट्रेनला आहेत. सो अशी वीस डब्यांची एल एच बी धावणारी ट्रेन आहे. मी आता काळोखात तसंही काही दाखवण्यासारखं नाहीच आहे. सो मी आता तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो ratnagiri रेल्वे स्टेशनला. तीनशे साठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपण पोहोचलेलो आहोत ratnagiri रेल्वे स्टेशनला. ट्रेन जाईल पुढे madgaon ला. आपला प्रवास होता इथपर्यंतच. ratnagiri ला ट्रेनचा टायमिंग आहे दुपारी साडेतीन वाजताचा येण्याचा, जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर. आणि जर तुम्ही ratnagiri वरून मुंबईकडे जात जात असाल तर ratnagiri ला या ट्रेनचा टायमिंग आहे दुपारी दीड वाजताचा. सो हे लक्षात ठेवा. तर हा बांद्रा madgaon एक्सप्रेसचा उद्घाटन दिनाचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.